नमस्कार मित्रांनो, 27, 28, 29 3 दिवस सलग पूर होता बेटमोगरा मन्याड नदीला. आता पाणी उतरलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. बघा काय हाल झालेली आहे गावाची व शेतकऱ्यांची, झाडाची, झुडपाची काय हाल आहे बघा. पूर कुठं घालतो मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, सोयाबीनचा हाल काय झालेला आहे बघा. सोयाबीन बघा हे. हे बघा मित्रांनो, बघा हे कसं आहे पूर बघा. एवढं लिंबाचं झाड उपडून पडलेलं आहे बघा. इतकं वरी पाणी गेलं मित्रांनो. बघा, इथं कमीत कमी 15 फूट 20 फूट पाणी होतं समजा रोडवर मित्रांनो. बघा, पूल तर अजून लई समोर आहे मोरी. बघा. बघा मित्रांनो, हे इथं सोयाबीनचं वावर आहे, हे मुगाचं वावर आहे. बघा, असा एवढा खडा खोला आहे बघा. बघा मित्रांनो, हे बनीनवाले इथं हे शेताचा मालक आहे. पावला पाणी चकाले वावरात. बघा पाणी बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, पाणी बघा. इथं या रोडवर मित्रांनो 20 फूट पाणी उंच होतं, म्हणजे इतकं महापूर आहे बघा. हे बघा, लिंबा झाड गेले बघा, शेत बघा किती खडा पडला मित्रांनो. बघा, हे बघा, झाडं बघा, झुडपं बघा. इतकं भयानक पाणी आजपर्यंत आलं नाही. 1983मध्ये असं पाणी आलं होतं असं म्हणतात, म्हणजे काही पहिलीची मंडळी असं सांगतात मित्रांनो. बघा, बघा हे दृश्य बघा कसं आहे हाल गावाचा. तुम्हाला मोरी दाखवतो. पूल बघा, नवीन पूल बांधलेला आहे मित्रांनो. ते बी पूल पाण्याखाली, जुनं तर गेलेलंच आहे, पण नवीन सुद्धा पूल पाण्यामध्ये गेलेला आहे. बघा, दाखवतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, बेटमोगरा गाव आहे, मन्याड नदी आहे. बघा, तुम्हाला दाखवतो कसं आहे. 27, 28, 29 ऑगस्ट 2025 महापूर अतिवृष्टीमुळे लिंबोटी धरण व बारुळचे धरणाचे दरवाजे खोलल्यामुळे मन्याड नदीला महापूर आलाय. बघा कसे आहे बघा मित्रांनो, बघा. हे बघा, इथं बेटमोगरची स्मशानभूमी, कमीत कमी स्मशानभूमीच्या वरी एक 5 फूट पाणी होतं मित्रांनो. बघा, ती आहे. पाणी आता उतरून गेलेलं आहे मित्रांनो. सलग 3 दिवस पाणी, म्हणजे नायगाव, मुखेड, तिकडं सलगरहून, सलगरच्या पुलावरून पाणी जात होतं. इकडं लेंडी नदी व इकडं बेटमोगऱ्याच्या नदीवरून सुद्धा पाणी जातं. म्हणजे इकडलं माणूस तिकडं जाता येत नव्हतं 3 दिवस मित्रांनो सलग. आज पाणी उतरल्यामुळं आज कोणाची ड्युटी आहे तिनं कामावर चलित मित्रांनो. बघा नदी पूर. जेव्हा मित्रांनो पूर आलता ना, एक झाडं काही दिसत नाही, एकदम साफ. एवढं पाणी बघा, एवढं झाड उंच आहे तर बी संपूर्ण पाण्याखाली गेली मित्रांनो. बघा बघा बघा. आमच्या बघण्यामध्ये तर हे पहिली वेळेस आहे मित्रांनो. बघा, इथं एवढा भरणा होता, एवढा कुठे गेलं काय नाही की मित्रांनो. बघा, एवढा खडा पडला आहे. पाणी कसं आहे रे? पाणी लय होतं की? उतरलेलं आहे म्हण रे, आता आलेलं नाही. 3 दिवसानंतर पाणी उतरलं आहे मित्रांनो. बघा, बेटमोगऱ्याची स्मशानभूमी बघा मित्रांनो, पाण्याखाली गेली होती. कमसे कम 5 फूट वरी जास्त पाणी होतं. आणि बघा, हे आहे बंधारा, बेटमोगरचा बंधारा आहे, म्हणजे धरण. तरी ते तेवढ्या वरी दार म्हणजे पाणी गेलं तर मित्रांनो, दारंसुद्धा म्हणजे पडलेत, काही काही निसटून गेले काही मित्रांनो. बघा, चक म्हणजे कानोडे वाकडे झालेत.
साकळ्या, साकळ्या गेली.
बघा बघा, फुलं ये खाली ये आमचं इथं हे पहिलीची आहे फुल आहे.
खाल्ले पडलेलं आहे.
हे आमचं पहिलेच जुनं वाट होती मित्रांनो. हे बघा, इथं जुना फुल आहे. हे बघा, याच्या खाली आता हे नवीन फुल बांधलं तर बी याच्या वरी सुद्धा पाणी आहे मित्रांनो. बघा, हे बघा, खोडं ना खोडं वरी येऊन बसली. हे बघा, वरी बघा पाणी.
याच्या साकळ्या गेलेल्या आहेत बंधाऱ्याचे.
एवढं मोठे लोखंडाचे?
हा,
अरे बापरे, दारं वाकडे झाली रे.
हा.
काय मारते? बघलास का पूर कधी एवढा पहिलं? नाही की? हा, पहिलीच बार होय. तू तर जन्मलाच नव्हतास रे. काय चाललं चोंडे पाटील?
ये, ये, ये.
पाणी व्हिडिओ करायला उगं.
इथं रोड फुटून गेले तिकडे.
बघ ना तिथे पहिले, म्हणजे बघितलंच नाही, पहिली वेळेसच आहे. 82-83 मध्ये आलं एवढा पूर.
20 मध्ये आलं पण एवढं नव्हतं.
नाही, नाही, एवढं नव्हतं. मग आपण तर कळत तसं नाहीच. शाळा बरी, ते शाळा बुजली होती का जिल्हा परिषद?
अलीकडली रूम बुजली.
असं आहे काय? अरे बाप रे बाबा, बंधारा आता खाली बारका एक बंधारा जुना आहे, ते मित्रांनो बुजून गेलेला आहे. इथं खाली जुना पूल आहे, ते सुद्धा पाण्याखाली गेला आहे. आणि नवीन पूल आहे, याच्यावर सुद्धा पाणी आलं मित्रांनो. बघा, एवढा पूर आलेला आहे.
अहो का ते इथलं म्हणजे बंधाऱ्याचे जे कोणी राहते ना रक्षक, ते सुद्धा पाण्याखाली गेलं तर बघा, फुटून गेले मित्रांनो बघा.
मिशन पाण्याखाली.
हां, मिशन सुद्धा पाण्याखाली गेले आहे. एवढा भयानक पूर आलता जे आमच्या बघण्यामध्ये पहिल्या वेळेस आहे मित्रांनो. बघा, हे म्हणजे धरणाचे दारं कसे वाकडे झाले बघा. मला दाखवतो. हे बघा, हे बघा, हे बघा, चक्स थोडक्यात राहून गेले नसता मित्रांनो. हे जर खाली पडत असेल तर पाणी काय उतरत नव्हतं अजून बरं काय. पण हे साहेब आहेत का रे? मोठे अधिकारी आहेत काय?
ते रस्ता खड्डा झालेला.
असं आहे काय?
पाण्याने गेलं.
बघा मित्रांनो, बघा पाणी बघा, पूर आलेलं बघा. तुम्हाला म्हणजे 3 दिवस पूर असल्यामुळे तुम्हाला सगळं दृश्य दाखवत आहे. तरी बघा, बघून घ्या मित्रांनो. बेटमोगरा मन्याड नदीला आतापर्यंत 40 वर. बघा मित्रांनो, बघा बघा, फुलावरती कसं कचऱ्यावर बसलेलं आहे. या बघा, झाड आहे, बाबळी झाड आहे, याच्या वर एवढं गेलं तर बघा मित्रांनो, कम से कम मला वाटते 50 फूट 60 फूट पाणी गेलेलं आहे मित्रांनो. बघा, याच्या खाली पूल आहे, पण 40 फूट म्हणजे पाणी म्हणजे एवढ्या वरी म्हणजे 70-80 फूट पाणी आलं तर मित्रांनो बघा, पुलावर, पुलाच्या खाली संपूर्ण टोटल. ही टाकळी गाव संपूर्ण पाण्याखाली गेली होती. बघा मित्रांनो, पाण्यामुळे इथं खड्डा पडला आहे, गाड्या जायला परेशान होत आहे. अरे बाबा, गाडी अडकली काय? नाही की? थोडा खड्डा पडला आहे मित्रांनो बघा. <laughs> या या तुम्ही या. निघाली निघाली, गाडी निघाली. इतका मोठा रोड होता असं कम से कम 40 फूट भरणा भरून रोड केलेला मित्रांनो बघा पाण्याखाली गेला. म्हणजे एवढं भयानक सुद्धा पाण्यामुळं उद्ध्वस्त झालं मित्रांनो बघा. बघा मित्रांनो, ही टाकळी आणि बेटमोगरा पुलाच्या म्हणजे पलीकडे टाकळी गाव आहे. इथं टाकळीची जिल्हा परिषद शाळा आहे बघा. एक शाळा सगळी पाण्याखाली गेली मित्रांनो बघा.
आता कसं आहे, 3 दिवस सलग पूर आल्यामुळे कुणीकडेही जात नाही आल्या, लोक जाण्यासाठी आता धडपड करत आहे मित्रांनो. तर बी इथं कारण का नवीन फुल बांधले तर बी म्हणजे फुल काय म्हणजे फुलं काय झालं मित्रांनो, परंतु रोड खाली अलीकडं एक खराब झाली, जाण्यासाठी धडपड करत आहेत मित्रांनो.
जेसीबी
<laughs>
कोण होय बापू?
ए गाडी फसते आता, यायला एवढी कशी गडबड म्हणालो, यायला काय सूट समजा ना, चल लागला, निघाल निघाल निघाल.
आता गेला का गाडी? ये गाडी
खाली मुरुम भी डाले तो हो जाता, आजू बाजू का मुरुम टूट के.
महाराष्ट्र शासनाची गाडी आली आहे मित्रांनो, बघा अधिकारी आले आहेत, पाहणी करत आहेत. सरपंच हमारे गाव का. जाते जाते जाते.
राम राम.
काय निघते निघते.
गाडी, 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 गाडी येऊ दे, येऊ दे.
बाद में बोलना पड़ेगा.
मागा पण भारी वाले व्हिडिओ.
ते
गाड्या, गाड्या तिथं जगाल नाही का? तू आणणार आहे मला कोणी कोणी.
हे काढा की इकडे.
बघा मित्रांनो, आता JCBनं जे खड्डा पडलं ते भरून टाकून दिले, तरी खाली संपूर्ण गाड्या चालू. बघा मित्रांनो, बघा, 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 कसे लोक धडपड करत आहेत जाण्यासाठी. 3 दिवस झाला आज मित्रांनो सलग. खड्डा बुजल्यामुळे गाड्या जात आहेत. बघा, संपूर्ण बघा.
बघा, बघा, खड्डा बुजला बघा.
बघा, एवढी गाड्या इथं थांबले होते मित्रांनो जाण्यासाठी. आता एक एक गाडी जात आहे. बघा, बघा, संपूर्ण गाड्या चालली मित्रांनो, बघा.
ठीक आहे मित्रांनो, ओके. मित्रांनो, पूर आलेला सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे आणि पूर आता उतरले तर मी तुम्हाला टाकलेला आहे. माझ्या चॅनल जाऊन संपूर्ण जाऊन बघायचं बरं का. नमस्कार मित्रांनो. बघा मित्रांनो, बेटमोगऱ्याला पूर आलेल्या नदीचा दृश्य दाखवलं तुम्हाला आता मित्रांनो, कसं हाल झालेला आहे पुरामुळे. शेती तर सगळी गेल्या, शेतीचा काही आपण बघलं नाही मित्रांनो, परंतु झाडं झुडपं एवढा हाल झालं रोडाचा म्हणजे नाही. बघा शेतीमध्ये काय हाल असेल. पूर आले सुद्धा व्हिडिओ मित्रांनो यूट्यूबवर माझ्या टाकलेला आहे, तेही पण तुम्ही पाहू शकता. आणि पूर उतरल्या सुद्धा कशी परिस्थिती आहे ती सुद्धा तुम्हाला मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. असे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा व कमेंट व लाईक करा मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्हाला म्हणलं होतं मित्रांनो, हे बघा इकडे बघा, इथं खाली जुना पूल आहे मित्रांनो, जुना. याच्या खाली कमसे कम 40 फूट खोल आहे आणि त्याच्या खाली म्हणजे आपले जे राहते ना, काय म्हणते, वाळू जे राहते ना, त्याच्या खाली 30-40 आहे, म्हणजे 70-80च्या फूट एवढं पाणी आलं मित्रांनो. बघा. बेटमोगरा गाव आहे, शिवलिंग बादशाह मठ बघा हे मित्रांनो इथं आहे. बघा, शिवलिंग बादशाह मठ इथं आहे मित्रांनो. बघा बेटमोगराचं दृश्य कसं आहे बघा, पुरामुळे कशी परिस्थिती आहे, झाडं झुडपं.